Hello guys, welcome to my YouTube channel Travel with Pradip. तर हा माझा सेकंड ब्लॉग आहे. तर याच्यात मी चाललो तिरुपतीला. ह्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला पूर्ण तिरुपतीची माहिती देणार आहे. म्हणजे तिथं राहण्याचं कसं, रूम कशी बुक करायची, तिकीट्स, दर्शनाचे तिकीट असे पाच ते कसे बुकिंग आहे, ते पूर्ण तुम्हाला मी माहिती देणार आहे. आणि प्लीज लास्टपर्यंत माझा हा ब्लॉग बघा आणि ब्लॉग आवडला तर माझ्या चॅनल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला गाईज, मी निघतो आता. तर मला 4 वाजता पनवेल स्टेशनला पोहोचायचं आहे आणि तिथून LTTवरून माझी ट्रेन 6:30 वाजताची आहे, चेन्नई एक्सप्रेस. तर ठीक आहे मित्रांनो, चला भेटूया आपण. प्रथम आई वडिलांचं दर्शन घेऊन प्रवासाला सुरुवात करतोय. तर गाईज, हा पनवेल स्टेशन आणि आम्ही कॅब बुक केलेली आहे, कारण लगेज खूप असल्याकारणाने कॅबमध्ये आम्ही लगेज पाठवणार आहोत. हॅलो गाईज, तर पनवेल स्टेशनला पोहोचलो आपण. तर ही आपली मंडळी आहेत, हा आपला फनी बॉय आणि बघू आपण आपला स्वच्छ सुंदर असा पनवेल स्टेशन. आम्हाला चाललं का काही? तर आमची ट्रेन लागलेली आहे चेन्नई सुपर एक्सप्रेस. तर आता 6:30ची ट्रेन निघणार आहे, जवळजवळ 10 मिनिटात निघायला आता. तर आता अंधार होईल आणि त्यात तुम्हाला काय मला दाखवता येणार नाही, जेवढं दाखवतो त्याचा प्रयत्न करेन.
हम जा रहे हैं Tirupati.
Hello guys, lucky boy ट्रेनमध्ये बर्थडे सेलिब्रेशन होत आहे. हॅपी लकी बॉय, तर ट्रेनमध्ये बर्थडे सेलिब्रेशन होते त्याचा. तर गुड मॉर्निंग गाईज, सकाळची सुरुवात आपल्या रोजच्याच चायनी करूया सकाळची सुरुवात.
आणलंय आणलंय टोस्ट भारी आहे बघ.
आपण काय इडली आणली.
ब्रेड जाम आहे, मेयोनीज जाम आहे आणि चीज स्प्रेडर पण आहे ना. एक घे, एकच खाय. आपी तुला का ब्रेड जाम? त्याच्यावर नको खाऊ दादा.
तू काय घेतलं? का रे?
हे घे.
अरे त्यात का टाकते? अजून आहे का काय?
एक एक खाऊन बघूया.
कांदा पोहे का जामची खातो का तू? हा, ही आमची चुटकी सारखी मोबाईलमध्ये असते. हॅलो गाईज, तर दुपारचे 1:30 वाजल्यात आणि आमची ट्रेन कंप्लीट टाईमवरती पोहोचली आहे. तर पाठी बघा, रेणिगुंटा स्टेशनला पोहोचलो आम्ही आणि आता याच्या पाठी कार्स, ऑटो अवेलेबल असतात आणि इथून तो रस्ता तो जायला. तर आता बघूया, आम्ही 20 जण आहेत, तर टेम्पो ट्रॅव्हल्स वगैरे करायला मोठी बसच करायला लागेल आम्हाला. तर किती चार्जेस करते, ऑटोचे किती चार्जेस, तुम्हाला सर्व मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि जवळजवळ आता Tirupati आहे, आता वर तिरुमाला, तिथे जायला आपल्याला जवळजवळ 45 मिनिटं लागतील आणि ते पूर्ण घाट आहे, तर तुम्हाला सर्व मी दाखवणार व्हिडिओमध्ये.
हा देशात.
रेणिगुंटा जंक्शन आणि तिथून चालत जायचं आहे. काही जसा स्टेशन बाहेर आलो तर स्टार किचन सांगलीचे पाटील जे महाराष्ट्र हॉटेल आपले आणि समोर जरांगे पाटील यांचा बॅनर आहे मोठा. हे बघ महाराष्ट्र हॉटेल जरांगे पाटील. हॅलो, स्टेशनवरून बाहेर आलो तर लगेच आपल्या इथे महाराष्ट्र हॉटेल भेटलं आपल्याला, बघू शकता.
बुलढाणा.
आणि जे ओनर आहेत त्याच्याशी आपण बोलूया. किती वर्ष झाले तुम्हाला इथे हॉटेल?
2 वर्ष झाले.
2 वर्ष झाले.
हो.
आणि काय काय जेवण कसं म्हणजे आपले महाराष्ट्र सर्व?
आपल्याकडचं आहे डाळ फ्राय, डाळ तडका, चना मसाला, बैंगन मसाला, आलू मटर, पालक पनीर, ग्रीन पीस मसाला, पनीर मटर मसाला, शेव भाजी, मिक्स व्हेज, व्हेज कोल्हापुरी, चपाती आणि तंदूर रोटी.
अच्छा. अच्छा, तर आपण आलात तर नक्की यांच्या हॉटेलला व्हिजिट करा.
आले तर एकदम मस्त जेवण देणार, माणसं खुश होऊन जाणार आपल्याकडे.
ओके, आणि डिस्काउंट द्याल ना आपल्याला महाराष्ट्र माणसांना?
हो, pure Maharashtrian.
Okay, thank you. याची 17 सीटर बस आहे, पण हा काय 3000च्या खाली उतरत नाही आहे. 3000 फायनल घेऊन बसलाय हा.
तर फायनल टेम्पो ट्रॅव्हल केलेली आहे. 3000ची खाली काय भाई आला नाही आम्हाला तो. तर गाईज तुम्ही स्टेशनच्या बाहेर आला तर तुम्हाला कार्स आहेत, बसेस पण अवेलेबल आहेत वर जाण्यासाठी. आणि कारचा रेंट 1500 ते 2000 रुपये घेतात ते.
आम्ही त्याला तुका फोन 400 रुपये साडी देऊ.
तर गाईज फायनल बसमध्ये बसलो मी. तर नॉन ACचं 105 रुपये आणि ACचं 125 रुपये चार्ज करतात. तर आम्ही चौघांनी तिकीट काढलेलं आहे, बघू शकतो मी. अरे उलट आहे का, सॉरी. तर नेहमी आम्ही कारनेच प्रवास करतो, यंदा बघूया बरं बसने कसं वाटतं प्रवास.
काय सप्तगिरी चेकपोस्ट वर जायचं.
तर काय एक सप्तगिरी चेकपोस्ट तर तुम्ही सर्व चेक होणार. तुम्ही वर साधी प्लास्टिकची बॉटल सुद्धा घेऊन जाऊ शकत नाही. आणि आमच्याकडे लगेच नाही आहे तरी पण आम्हाला तिथे उतरवला तुम्ही. काय कोण हा सप्तगिरी चेकपोस्ट, इथे सर्व बॅग्स तुमच्या लगेच पूर्ण चेक होणार. आणि आपल्या आता असं पूर्ण वर जायचं आहे, जवळजवळ 40 किलोमीटर आहे.
गाईज, तर बालाजी बस स्टँड आता उतरलो आम्ही. तर आता आम्ही चाललो आमच्या रूमकडं. आता रूममध्ये जाणार आणि फ्रेश होणार मस्त आणि संध्याकाळी थोडं मार्केट वगैरे फिरवणार, तुम्हाला दाखवणार पूर्ण मार्केट वगैरे, काही छोटे छोटे मॉल्स आहेत वगैरे दाखवणार सर्व. आणि आता रूम तर आम्हाला एकच भेटली आहे. त्या एक रूममध्ये एवढं 20 जण ॲडजस्ट करा कशी होणार काय आता देवच जाणू. <laughs> आणि उद्या सकाळी आम्हाला लाईनीत राहायला लागेल रूमसाठी. आणि चला बाकी दोन आता फ्रेश झाल्यावरती दाखवतो.
काय काय झाला? वॉशरूम मध्ये जाऊन फ्रेश होऊया आपण.
हा, कसं आंघोळ बाहेर करायचं आहे बाहेर आंघोळ करायचं का?
आहे तिथे.
पण 300 रुपयाला आहे.
हे बघ ही.
कुठून झारामधून आणली का?
थंडीचे किती आहे?
आई जरा कपडा बरा वाटतं आता घालून बघले का?
भारी आहे.
जी मॉल मधून आणली ना? जी मॉल काय, जी मॉलचे का कपडे? मग देवचे बाडवायची का?
देवीच्या वाड्याची.
पॅन्ट किती आणल्या? पॅन्ट किती द्या?
नाही.
अरे त्याच्यात चार आहे.
या दोन.
8 पॅन्ट, 8 किती? 6 पॅन्टी.
नवीन सगळे आणखी.
नाही, काय घेतो मी 12 महिन्याविषयी वरती सांगू घेतले असं घेतलं
नाही नाही, मी फोटो काढतो तुझा.
टाकी बघ.
आणि शर्ट किती आणले? तुला 10 दिवस राहणार नाही का वरती?
1200.
नाही, पाच पाच शर्ट आहेत, पाच शर्ट आहेत.
पाच शर्ट.
पाच शर्ट, पाच पॅन्टी.
काय जे आमची रूम, एक रूम आहे,
हे पण ड्रेस नवीन होते का तुला घातले हो?
वॉशरूम.
400 ना हे बघ काय.
बाबा.
हे 200ला 200ला.
काय
व्यासलीन होता ना कोणाकडे? हे माझ्या बॅगेत आहे.
वॅसलीन? वॅसलीन आहे माझ्या,
हे तुला नसेल तर बघ घाली जातात प्लास्टिक.
याच्यात आहे बघ.
नको राहू दे आता, मी आणलाय.
ही हे होती, मॅचिंग होती.
ठीक आहे.
या इकडे बघा, 1 2 3.
त्याला पिशवी परंपराची वाटतं.
हे बघा दुकानात टाकणार आम्ही आता वरती.
अजून दोन पॅकेट अजून आहे मोठ्याली.
परंपरा म्हणून दिलंय वाटतं तुम्ही.
बरोबर पाहिजे
हे आला खरा.
आणि भाईने आमच्या 6 पॅन्ट आणल्यात. आणि टी शर्ट किती? 8.
नाही, टी-शर्ट नाही.
मग शर्ट 8 शर्ट आणल्यात, 5 शर्ट आणि टी शर्ट
शर्ट नाही, शर्ट पाच आहेत.
6 जीन्स.
6 जीन्स.
नाही, किती दिवस, किती दिवस नाही.
अरे उद्या लगेच जायचे आपल्याला.
रात्री
सॉरी.
एक काम कर ना, अर्ध्या अर्ध्या दिवसाला एक एक पॅन्ट घाल, म्हणजे बरोबर होईल.
अजून एक शर्ट असेल माझा पण. हे बघ एक शर्ट आहे.
नाही कोणा.
दोन शर्ट आहेत बघ अजून. यो बघ, यो लय भारी म्हणा.
तुम्ही कुठून आणले?
नवीन पण एक यो पण 1100 रुपयाचा आहे.
आम्ही चांगली खरेदी केली.
बघ घातलं लय भारी वाटलं ते. हे बघ, हे आहे.
तर गाईज, आमच्या रूमच्या बाहेरच असे छोटे छोटे हॉटेल आहेत आणि छोटे छोटे असे दुकान आहेत, म्हणजे तिथे तुम्ही शॉपिंग करू शकता.
कांदा भजी.
काही साडी वगैरे, काही शर्ट, लुंगी वगैरे सर्व तिथे भेटतात. आणि छोटे छोटे असे हॉटेल्स आहेत ते, तिथे तुम्ही नाश्ता वगैरे, लंच, डिनर करू शकता तुम्ही. या साईडला मस्त कॅप्स आहेत आणि लहान मुलांचे ड्रेसेस वगैरे आहेत, खेळणे आहेत, बघू शकता तुम्ही. जसं मार्केटच्या बाहेर गेलं की हा मंदिर परिसर आहे, हा मंदिर आहे समोर. अशी संध्याकाळ झाली की मस्त भजन वगैरे असतात इथे. तर डेलीचेच असतात, रोजचेच असतात आणि लाईव्ह असतात.
चिअर्स.
गाईज, रात्री 11:30 वाजल्यानंतर आमचा नाक बघा, काय पितो रे?
दूध.
दूध.
झालं बघ बोल.
आमचा नाक हा दूध पितोय.
अरे काय
Tea party
Monaco biscuit.
with Monaco biscuit.
औषध लहानाचा एवढा मोठा होता.
काहीच रात्री 3 वाजल्यात, तर आता मी चाललो रूमवरती आणि मला सकाळी 5 वाजता उठून CR ऑफिसच्या रांगेत राहायचं आहे रूम बुकिंगसाठी, कारण आम्हाला बुकिंगमध्ये एकच रूम भेटली होती आणि त्यात 20 जणांना काही कशी तरी ॲडजस्ट झाले होते आम्ही. तर आता आम्हाला अजून 2 रूम बुक करायचे आहेत. तर सकाळी 5 वाजता उठायचं आहे. आणि जर तुम्ही तिरुमाला येणार असाल तर तुम्हाला 9-10च्या आधी जायचं आहे, कारण त्यांचा 12-1 वाजता त्यांचा बुकिंग काउंटर पूर्ण बंद होतो. तर नंतर तुम्हाला रूम्स काय भेटणार नाहीत, तर शक्यतो तुम्ही लवकर यायचाच प्रयत्न करा. आणि गाईज, तुम्हाला जर रूम जर भेटली नाही तर तुम्हाला बघा अशी तुम्ही बाहेर झोपू शकता, जसे हे झोपल्यात. मंदिर परिसरात तुम्ही कुठेही झोपू शकता, समोरच मंदिर आहे. रात्रीचे 2 वाजले आहेत आणि लोक बघू शकता दर्शन घेऊन बाहेर येतात. हे बघा, म्हणजे पूर्ण रात्र दर्शन चालू आहे. तुम्ही 300चा तिकीट काढा तरी पण तुम्हाला 3 तास, 2-3 तास आरामात लागणार. हा सप्तगिरी चौक आहे आणि इथे बालाजींची मोठी मूर्ती ठेवली आहे आणि जिथे लोक सेल्फी, फोटो वगैरे काढतात. तर गाईस, हा फर्स्ट पार्ट मी इथे स्टॉप करतो माझा आणि सेकंड पार्टमध्ये मी तुला रूम कशी बुकिंग करायची ती पूर्ण डिटेल देणार तुम्हाला मी. आणि सेकंड पार्ट माझा नक्की बघा तुम्ही, जेणेकरून तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही.